गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. पंढरपूर शहरामध्ये पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक शहरा विकासाच्या मुद्द्यावर होणार की ओबीसी मराठा या मुद्द्यावर होणार अशी एक चर्चा होताना दिसून येत आहे. खरं तर पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची या रणधुमाळीत विकासाचा मुद्दाच महत्त्वाचा ठरेल असं मला 100% सांगावंसं वाटतंय. तर या शहरामध्ये जातीय समीकरणं ही कधीच तितकी प्रभावी राहिलेली नाहीत. वैयक्तिक स्नेहबंध, वैयक्तिक प्रभाव या बळावर राजकीय नेते मंडळी आपली वाटचाल करत आलेलं दिसून आलेलं आहे. या शहरामध्ये पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, अध्यात्मनगरी आहे, भूवैकुंठ आहे, समतेचा संदेश संपूर्ण जगाला देणारी ही नगरी आहे आणि या नगरीमध्ये जातीय समीकरणावर निवडणूक होईल अशी एक जी चर्चा सुरू आहे ओबीसी आणि मराठा, तर ती शक्यता निदान आम्ही तरी पूर्णपणे धुडकावून लावू शकतो आणि त्यामागचं कारण हे तसंच आहे. आपण मागील अनेक निवडणुकांचा जर लेखाजोखा घेतला तर पंढरपूर नगरपालिका असो अथवा विधानसभा निवडणूक असो, या निवडणुकीमध्ये जो आपल्या आवाजाला साथ देतो, जो आपल्या भागातील विकास कामांना प्राधान्य देतो, जो आपण समस्या घेऊन गेल्यानंतर अतिशय सन्मानाने आपल्याला वागणूक देत आपले प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करतो, अशा नेत्याला इथल्या जनतेनं डोक्यावर घेतल्याचं दिसून आलं. आणि यातूनच अनेक नगरसेवक वारंवार विजयी होत आलेले आहेत. अनेक आमदार आतापर्यंत होऊन गेलेले हे जनसेवेच्या बळावरच निवडणुकाला सामोरं जाताना दिसून आलेले आहेत. आणि या निवडणुकीत देखील जातीय समीकरणापेक्षा विकासाचा मुद्दा हा तितका प्रभावी ठरणार आहे असं मला वाटतं. यामागचं आणखी एक कारण आहे, या पंढरपूर शहरात आज हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे लाखोच्या संख्येने वर्षाकाठी भाविक येतात. चार प्रमुख यात्राच नाही तर आता इतर वेळी येणाऱ्या भाविकांची संख्या रोज दर दिवशी 50,000च्या आसपास आहे. आणि अशा वेळेला पंढरपूरचं अर्थकारण ज्या पांडुरंगाच्या नगरीचं अर्थकारण जे पांडुरंगावर श्री विठ्ठलावर अवलंबून आहे, त्या श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या अपेक्षा त्या पंढरी नगरीत येणाऱ्या पर्यटकांच्या अपेक्षा, त्या पंढरी नगरीस भेट देणाऱ्या टुरिस्ट मंडळींच्या अपेक्षा ह्या निश्चितचपणे एक जगविख्यात तीर्थक्षेत्र आहे आणि हे तीर्थक्षेत्र विकसित असावं अशा प्रकारच्या असू शकतात, असतात. पंढरपूर नगरपालिका ही काही राजकारणाचा अड्डा नाही, हे सर्वात प्रथम जबाबदारीनं प्रत्येक नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. या नगरपालिकेवर परिचारकांचं वर्चस्व किती वर्ष आहे, विरोधकांचं किती होतं, परिचारकांचे नगरसेवक किती, विरोधकांचे नगरसेवक किती, ही बाब खरं तर पंढरपुरातील प्रत्येक नागरिकांनी गौण समजली पाहिजे. कारण पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, जगविख्यात तीर्थक्षेत्र आहे आणि या पंढरपूरला जगविख्यात तीर्थक्षेत्र म्हणून ज्या वेळेला मान्यता मिळालेली आहे आध्यात्मिक क्षेत्रातून, त्याच वेळेला हे पंढरपूर हे जागतिक दर्जाचं एक विकासात्मक विकसित शहर झालं पाहिजे, ही प्रत्येक नागरिकाची इथली जबाबदारी. माझा नेता कोण, मी कुठल्या पार्टीचा, मी कुठल्या पक्षाचा, माझा गट किती प्रबळ आहे, विरोधकांचं कसं चुकतंय, विरोधकांवर काय आरोप करायचे, यापेक्षा आपलं शहर विकसित कसं असावं ही भावना जर इथल्या नागरिकांनी, इथल्या युवा कार्यकर्त्यांनी, इथल्या राजकीय नेते मंडळींनी, इथले ज्या काही पक्ष समर्थक आहेत त्यांनी मनाशी बाळगून पुढे जाण्याचा विचार केला तर निश्चितपणे मला सांगावंसं वाटतं की पंढरपूर हे कधी काळी पंढरपूरचा अकलूजसारखा विकास व्हावा असं म्हणत होते. त्यानंतरचा एक 10 वर्षाचा कालावधी गेल्यानंतर पुढे पंढरपूरची तुलना शिर्डी किंवा तिरुपती बालाजीशी होताना दिसू लागली. पण प्रत्यक्षात पंढरपुरामध्ये छोट्या छोट्या समस्याला इथल्या जनतेला झगडावं लागत असल्याचं दिसतं. आपल्या पंढरपूरचं एक दुर्दैव निश्चितपणाने या ठिकाणी अधोरेखित करावं असं वाटतं की इतर शहरामध्ये जसं सुशिक्षित, उच्च शिक्षित किंवा एक समाजावर प्रभाव असणारे निरनिराळे घटक असतात की ज्यांचा राजकारणाशी फारसा संबंध नसतो, पण समाजाच्या मानसिकतेला, समाजाच्या विचारधारेला प्रभावित करून ती पुढे नेण्याचं काम हे घटक करत असतात. ते लोक पंढरपुरात शक्यतो पंढरपुरातल्या या नगरपालिकेच्या कारभारावर किंवा पंढरपुरातल्या ह्या राजकीय घडामोडीवर उघडपणे व्यक्त होत नाहीत. पंढरपुरात अनेक अनेक समस्या आहेत, परंतु जर प्रत्यक्ष त्या लोकांना पुढे येऊन याबाबत विचारणा जर कॅमेरासमोर करायचं ठरवलं तर अनेक वेळा लोक दबक्या स्वरूपात बोलतात खरं, पण कॅमेरासमोर बोलण्यास धारिष्ट दाखवत नाहीत. जे काही थोडेफार लोक धारिष्ट दाखवतात ते खरोखरच मला तरी असं वाटतं की त्यांच्या धाडसाला सलाम करावं असं वाटतं. आपण सोशल मीडियावर पाहतो की अनेक जण पंढरपूरच्या समस्या मांडत असतात, अनेक तरुण व्यक्त होत असतात आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना, परंतु मागील 4-8 वर्षात पंढरपूरच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम अनेक सोशल मीडियावर ॲक्टिव्हिस्ट करताना दिसून येतात. आणि खरं तर पत्रकारितेला बळ देणारी ही बाब आहे, कारण या पंढरपूर नगरपालिकेच्या विरोधामध्ये लावलेल्या बातम्या पत्रकारांनी किती विचारात घेतल्या जातात हे एक कोडच आहे. कारण कितीही बातम्या लावा, ज्यांच्यावर बातम्या लागल्यानंतर बातमी ही त्या संबंधित अधिकाऱ्याला जाब म्हणून त्याच्या त्याची चूक निदर्शनास आणून देण्यासाठी म्हणून किंवा प्रशासनाचा नाकर्तेपणा समोर मांडण्यासाठी म्हणून लावली गेलेली असते. परंतु त्या बातमीची दखल घेणार कोण? कधी काळी एखाद्या वर्तमानपत्रात किंवा एखाद्या माध्यमातून एक कॉलमची जरी बातमी आली तर संबंधित वरिष्ठ अधिकारी, त्या गावचे नेते तातडीनं त्याबाबत हस्तक्षेप करताना दिसून येत होते. पण आज ती परिस्थिती आहे का हे आता जनतेने स्वतः याचं चिंतन करावं. कारण कितीही त्याबाबत विचारणा केली, कितीही बातम्या लावल्या तरी काही प्रशासनातील ज्या लोकांची जी कोडगेपणा झालेला आहे त्याच्या पुढं खरोखरच पंढरपुरातील सुजाण नागरिक सुद्धा हतबल ठरलेत असं मला अनेक वेळा जाणवलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण या निमित्ताने मी देतो. आषाढी यात्रा कालावधीच्या वेळेला ऐन आषाढी यात्रेच्या आधी 8-10 दिवस खड्डे बुजवले जातात. ही बाब मी दरवर्षी मांडत आलेलो आहे. आषाढी यात्रा जवळ आली की ही बाब मी दरवर्षी प्रकर्षानं मांडत आलेलो आहे. यावर्षी आणखी एक महत्त्वाची याबाबतच घटना घडली. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी मागील वर्षी माध्यमातून लागलेल्या बातम्याची दखल घेत यावर्षी आषाढी यात्रेपूर्वीच अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेलाच एप्रिल महिन्यामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला. विधानसभेत लक्ष वेधलं की पंढरपूर शहरामध्ये जे यात्रेच्या तोंडावर कामं काढली जातात ते यात्रेच्या तोंडावर काढली गेलेली कामं हे निकृष्ट दर्जाची होतात, घाई गडबडीत उरकली जातात. त्यानंतर लोकांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येते. एकीकडे लाखो रुपये पाण्यात जातात आणि दुसरीकडे लोकांमधली नाराजीही कायम राहते. मग हे अशा पद्धतीचे जर कामं होणार असतील तर मग नागरिकांचा रोष ओढवून घेण्यात तरी काय अर्थ आहे? हीच भावना त्यांची त्या लक्षवेधीच्या मागे असावी कदाचित. परंतु तरीही नगरपालिका प्रशासनाने आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत लक्ष वेधून देखील कुठलीही त्याची दखल घेतली नाही. ही गंभीर बाब. खरं तर खूपच गंभीर बाब आहे की लाखो रुपये खर्च केले नगरपालिकेने कालच्या आषाढी एकादशीच्या पूर्वी जे काही 4-8 दिवस 10 दिवस त्यांनी खड्डे बुजवायचं काम केलं आणि जैसे ते परिस्थिती दिसून आली. यात्रा झाल्यानंतर 2-4 पावसातच सगळी खडी धुवून गेली, खड्डे रिकामे पडले. पुन्हा कार्तिकीच्या तोंडावर नगरपालिकेकडून तोच उद्योग करण्यात आला. बातम्या अनेकांनी लावल्या, सोशल मीडियावर अनेक जण या खड्ड्यांबद्दल व्यक्त झालं, परंतु नगरपालिकेनं त्यांचा नाकर्तेपणा, त्यांचा कोडगेपणा काय संपुष्टात आणला नाही, ही बाब निश्चितपणे खेदाने नमूद करावीशी वाटते. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहेत, पण त्यांचा जो कर्तव्यदक्षपणा आहे तो यात्रा नियोजन, कॉरिडॉर नियोजन, इतर जे काही पंढरपुरात काही एक अधिकाऱ्यांचे कुणाचे ड्रीम प्रोजेक्ट आहेत, कुणाचं इथं काय आहे, ह्याच्यासाठी निश्चितपणे चांगला असेल, याबाबत आम्हाला काही बोलायचं नाही. परंतु पंढरपूर शहरातील सर्वसामान्य लोकांचे काय प्रश्न आहेत? वारीत आपण इथं 4-4 दिवस मुक्काम करून राहतो, 10-10 20-20 आढावा बैठका घेतो, नागरिक आपल्या समोर समस्या मांडतात, वारी झाली की त्या समस्या कायम राहतात. सर्वसामान्य नागरिकाला त्याच त्याच बाबीवर प्रश्नांना समोर जावं लागतं आणि याबाबत कधी जिल्हाधिकारी एखादी विशेष बैठक कधी घेताना दिसून आले नाहीत. यात्रा आली की प्रशासनाची लगबग सुरू आणि खरोखर एक पंढरपूरकर म्हणून पंढरपूरकरांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. जर कोणाला वाटत असेल आम्ही पंढरपूरचा खूप विकास केला, तर निधी आणणं हा विकास नाही, निधीसाठी पाठपुरावा करणं हा विकास नाही. आणलेला निधी योग्य प्रमाणात खर्च होतो का, त्या निधीचा विनियोग योग्य होतोय का, जे कामं केली जात आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून ते कामं चांगल्या दर्जाचे होत आहेत का, वर्षा 2 वर्षांनी ते कामाची अवस्था काय असते, तेच तेच कामं काढली जात आहेत का, त्याच त्याच ठिकाणी कामं काढली जात आहेत का, याच्यावर कोण लक्ष देणार? अनेक वेळा एखाद्या आपल्या पंढरपूरचं भाग्य आहे की अनेक मंत्री अनेक वेळा इथं भेट देतात, विविध विभागाचे मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात. वारंवार पंढरपूरला या नामदार मंडळींचा राबता असतो, त्यांच्याकडे निधीची मागणी केली जाते. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, पंढरपूर हे जगविख्यात तीर्थक्षेत्र आहे, पंढरपूर भूवैकुंठ आहे, पांडुरंगाची नगरी आहे. म्हणून या पंढरपूरला कोट्यवधी रुपयाचा निधी देण्यात कधी कोण हात कुठलंही सरकार असो हात आकडता घेत नाही. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं किंवा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला पंढरपूरला संत तुकाराम महाराज चतुर्जन्म शताब्दी विकास आराखड्याच्या माध्यमातून पहिल्यांदा तो जो 522 कोटी रुपयांचा आराखडा होता त्यापैकी 230 कोटी रुपये पंढरपूर शहरासाठी राखीव होते.
त्यातून पुढे 2014ला मुख्यमंत्री अशोक चव्हाण असताना नगरोत्थान योजनेअंतर्गत रुपये मिळालेले होते. त्यातून पंढरपूर शहरातील अनेक रस्ते झाले, विस्तारित ड्रेनेजच्या याला निधी मिळालेला होता. हे सगळं घडत असताना पंढरपूरच्या त्याच त्याच समस्या का पुढे येत आहेत? आज पंढरपूर नगरपालिकेला मागील वर्षी ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी 10 कोटी रुपये मी नगरपालिकेला विशेष देत आहे म्हणून सांगितलं. तो विशेष बाब म्हणून रस्त्यांसाठी ते सर्व त्या काळामध्ये काढलेले रस्त्याचे टेंडर आजही माझ्याकडे आहेत. आज त्या रस्त्यांची काय अवस्था आहे, कुठली कामं केली गेली, हे सर्व आम्ही प्रभागनीय आणि त्या त्या ह्याच्यानुसार मांडणारच आहोत. परंतु कामाचा दर्जा काय असतो, ते कामं अल्पावधीत कशा पद्धतीनं नाहीशी होतात, ज्या ठिकाणी रस्ता केला तो रस्ता वर्षातच कशा पद्धतीने खराब होतो, मग त्या रस्त्याचं काम दिलेल्या ठेकेदाराला देखभाल दुरुस्तीचा जो त्याला काही कालावधी ठरवून दिलेला असतो त्याच्याबाबत काही कार्यवाही होत नाही का, याबाबत कधी कोण विचारणा कुठल्या नेत्यांनी केल्याचं दिसून येत नाही. पंढरपूर शहरामध्ये खरं तर मांडण्यासारखे अनेक प्रश्न आहेत, अनेक गंभीर समस्या आहेत. पंढरपूर शहर कशा पद्धतीने डेव्हलप झाले पाहिजे असे प्लॅन असणारे अनेक तरुण आहेत, परंतु या तरुणांना जर त्यांच्या भावनेला जागा मिळणार नसेल तर आपण व्यक्त तरी का व्हा, अशा पद्धतीची इथली जी काही व्यवस्था निर्माण झालेली आहे ती व्यवस्था मोडीत काढायची असेल तर भाजपचे पुढे नेते असू दे किंवा इतर विरोधी आघाडीचे नेते असू दे, त्यांना ही निवडणूक पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही राजकीय नाही. या शहराची जबाबदारी आपल्यावर आहे. ही पांडुरंगाची नगरी आहे आणि या पांडुरंगाच्या नगरीचा अशा पद्धतीने जर आपण विकास करू शकलो तर निश्चितपणे लोक आपलं नाव आणि अनंत काळापर्यंत लक्षात ठेवतील. या भावनेने या पंढरपूरसाठी काहीतरी करायचं आहे. प्रल्हाद पाटील सारखा एक चमत्कारी माणूस आज संत गजानन महाराज संस्थेला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जित अवस्था देऊन गेला. आज संत गजानन महाराज शेगाव हे ज्या पद्धतीने विकसित झालं, प्रल्हाद पाटील साहेबांचं जे काम आहे असा प्रल्हाद पाटील पंढरपुरात देखील कुणीतरी निर्माण झाला पाहिजे. या अध्यात्म नगरीला, हे माझं गाव आहे, हे माझं पंढरपूरचं पांडुरंगाचं गाव आहे आणि या माझ्या पांडुरंगाच्या गावामध्ये या ठिकाणी आल्यानंतर भाविकांना, पर्यटकांना आणि इथल्या स्थानिक नागरिकांना एक अभिमान वाटला पाहिजे की ही भूवैकुंठ नगरी आध्यात्मिक राजधानी आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांना खरोखरच इथल्या हे कामं कोणाच्या कालावधीमध्ये झाली, कुणी केले, इथला नेता कोण आहे हे जाणून घ्यायची देखील उत्सुकता लागली पाहिजे. या जबाबदारीने जर आपण पुढे जाणार असोल तरच या पंढरपूरचा काहीतरी आपल्याला कुठं अकलूज, कुठं तिरुपती, कुठं शिर्डी झाल्याचं दिसू शकेल.
अन्यथा राजकीय साठमारी आता जे काही जातीचं OBC Maratha हे जर डोक्यात घेऊन जर असल्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण चालणार असो, तेच टेंडर, तेच रस्ते, तेच कामं, 10 लाखाच्या आतले विना निविदा टेंडर, ऑफलाईन टेंडर वेगळे, 10 लाखाच्या पुढचे ऑनलाईन टेंडर वेगळे, त्यातही रिंग, हे सगळं इथल्या जनतेला पाठ झालेलं आहे. फक्त जनता मूकपणाने पाहत आलेली आहे. बोलत का नाही असा जर प्रश्न कोणाला पडत असेल तर बोलतात, खाजगीत बोलतात, काही जण धाडसाने येऊन तक्रारी करण्याचा प्रयत्न करतात, परंतु बोलत का नाही या प्रश्नाचं उत्तर जनतेला निश्चित माहिती आहे की का बोलत नाही. त्यामुळं आपल्याला या नगरपालिकेचे सेवक निवडताना प्रभाग सेवक निवडायचे आहेत. नगरसेवक म्हणल्यावर संपूर्ण नगराची जबाबदारी त्यांना आत्मीयतेने घ्यावी लागणार आहे. त्यांना प्रभाग सेवक ते नगरसेवक ही जी काही भूमिका पुढच्या 5 वर्षात बजावायची आहे आणि नगराध्यक्ष म्हणून जो मिनी आमदार त्या ठिकाणी बसणार आहे त्यांना या पंढरपूर शहराच्या वैभवात जे भर घालायची आहे ती निश्चितपणे उल्लेखनीय ठरली पाहिजे आहे. या भावनेने काम करणारे उमेदवार कोण आहेत, कशा पद्धतीने त्यांची विचारधारा आहे, विकासाचं विजन घेऊन नगरपालिकेत जाण्याची इच्छा असलेले आणि मला कुठेतरी मान सन्मान समाजात प्रतिष्ठा मिळावी, मी नगरसेवक आहे म्हणून मला एक सन्मान मिळावा, लोकांनी मला येता जाता नमस्कार करावा, ही भावना असणारे कोण, हे सगळं आता आपल्याला या नगरपालिकेच्या निवडणुकीत चाळणी लावून शोधायचं आहे. कारणही तसंच आहे. 9 वर्षांनी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक होत आहे. जवळपास या 2 पिढ्या पुढे आलेल्या आहेत. दर 5 वर्षांनी एक नवी पिढी पुढे येते. नवी पिढी मागच्या पिढीच्या विचारधारेशी सुसंगत नसते आणि पुढच्या पिढीच्या विचारधारेशी सहमत नसते असं म्हटलं जातं. मग आज ह्या 9 वर्षाच्या कालावधीनंतर नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. 2 पिढ्या नव्यानं पुढे आलेले आहेत. जे 15चे होते गेल्या निवडणुकीच्या वेळेला वय वर्ष 15 असलेले ते आता वय वर्ष 25च्या घरात आहेत आणि जे 10चे होते ते आता 15-16च्या घरात आहेत. म्हणजेच निश्चितपणे लक्षात घ्या, सामाजिक भान असलेल्या 2 पिढ्या या नगरपालिका निवडणुकीत नव्यानं पुढे आलेल्या मतदान करणार आहेत आणि या 2 नव्यानं पुढे आलेल्याच पिढ्या ज्या आहेत या नवतरुणांच्या मतदारांच्या, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. जातीचं OBC Maratha हा विषय जर कुठं तुम्हाला ऐकायला मिळत असेल तर तो दुर्लक्षित करा. या पंढरपूरमध्ये इतक्या टोकाचा जातीय विद्वेष कधीच नव्हता आणि नाही. फक्त या पंढरपूर शहराला संतांची पार्श्वभूमी आहे, संतांच्या पायधुळी या ठिकाणी जडलेल्या आहेत. सर्व जाती धर्माच्या संतांनी समतेचा संदेश देऊन या पंढरी नगरीचं वैभव वाढवलेलं आहे, जगविख्यात केलेलं आहे. अनेक मोठ्या मोठ्या विचारवंतांनी वारकरी संप्रदायाने जी आपल्याला देणगी दिलेली आहे समतेची, ती पंढरपुरातून जगभरात पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा वेळेला या पंढरपूर शहरातील सुजाण नागरिकांनी एखादा नेता, नेत्याचा आदेश, एखादा विरोधी नेता, त्या विरोधी नेत्याची विचारधारा ह्याच्यापेक्षाला आपल्याला आपल्या शहराचा विकास करण्यासाठी, आपल्याला आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी सक्षमपणे कोण काम करेल, केवळ प्रतिष्ठेसाठी मला नगरसेवक व्हायचं आहे, मला राजकीय प्रतिष्ठा पाहिजे आहे, मला सन्मान पाहिजे आहे म्हणून मला कुठलं तरी पद मिळालं पाहिजे या भावनेचे कार्यकर्ते आणि मला काहीतरी करायचं आहे या भावनेचे कार्यकर्ते कोण हे ओळखण्या इतकी आता जनता निश्चित सुजाण झालेली आहे. त्यामुळं आजपासून मतदानाच्या दिवसापर्यंत या पंढरपूरचे प्रश्न घेऊन फक्त पंढरी वार्ता ही फक्त प्रश्न आणि या शहराबाबतल्या जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत, भाविकांच्या अपेक्षा आहेत, आमच्या पत्रकारांच्याही अपेक्षा आहेत आणि या शहराला एक वैभवशाली शहर बनवण्यासाठी जे काही सर्वसामान्य जनतेचं स्वप्न आहे ते कशा पद्धतीनं पुढे नेता येईल हेच घेऊन फक्त आम्ही राजकीय पार्श्वभूमी, राजकीय पक्ष, राजकीय पक्षाच्या भूमिका हे निश्चितपणे मांडलं जाईल, परंतु आपल्याला पंढरपूरच्या विकासासाठी कशा पद्धतीनं विकासाच्या नावाखाली कुठे काय झालं आणि विकासाच्या नावाखाली कुठं गबाळ गेलं हे सगळं विचारत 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 मांडत पुढे जायचं आहे. स्वतः आमदार समाधानदादा आवताडे यांनी मागील वर्षी विधानसभेत प्रश्न केलेला होता की 500 कोटी रुपये मिळून या शहराची बकाल अवस्था का संपली नाही. खरं तर आता एक वर्षानंतर अनेक कामं या शहरामध्ये सुरू झालेली आहेत, मान्यही करावं लागतंय, परंतु ज्या पद्धतीनं शहराचा चेहरा मोहरा अपेक्षित आहे त्या पद्धतीनं शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपल्याला पुढे चालायचं आहे. कुणी काय केलं काय नाही यापेक्षा काय होऊ शकतं, कोण काय करू शकतं आणि मग कुणाला आपल्याला निवडायचं आहे हे विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि पुढील जे काही 10-12 दिवसाचा कालावधी उरलेला आहे या कालावधीमध्ये आपल्याला याच विषयावर मंथन घेऊन आम्ही पंढरी वार्ताच्या माध्यमातून येत आहोत. धन्यवाद.